संजय राऊतच्या आरोपाला मी गांभीर्याने घेत नाही. जो स्वतः सुपाऱ्या घेतो, पत्राचाळीची सुपारी त्यांनी घेतली, इतके वर्ष खासदार तो दिल्लीत कुणाच्या सुपाऱ्या घेऊन फिरतो. महाराष्ट्रात संजय राऊतनं त्याच्या खासदारकीच्या काळात असं एखादं काम केलं आहे ते जनतेच्या उपयोगी, सर्वसामान्याच्या उपयोगी, असं एक काम.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
संजय राऊतांच्या वडिलांचं नाव राजाराम आहे.
हे तो लेटेस्ट NEWS है.
हे किती लोकांना माहिती आहे हा मला महाराष्ट्राला प्रश्न विचारायचा आहे.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
दुसऱ्यांचे बाप काढायचे, तुझ्या बापाचं आहे असं म्हणून वक्तव्य वापरायचं, पण संजय राऊताला विचारेन की तू तुझ्या बापाचं नाव नेमकं किती लावतोस हे पहिलं महाराष्ट्राला कळून दे. किंवा पुढचा प्रश्न असा आहे की तू कुठल्या बापाचं नाव लावतोस हे जरा मला संजय राऊताला विचारायचं आहे. नेमकं तू सिल्वर ओकच्या नाव लावतोस की मातोश्रीचं लावतोस ह्याचं उत्तर जरा महाराष्ट्राला जाऊन दे. कोणाचं कुंकू लावून फिरतोस तू? स्वतःच्या बापाचा थान पत्ता नाही, स्वतःच्या बापाबद्दल बोलायचं नाही आणि मोठ्या मोठ्या बाता करायच्या, बाप काढायचे. म्हणून पहिलं स्वतःच्या बापाचं नाव महाराष्ट्राला कळून दे आणि तुझा कुठला बाप आहे हेही जरा तू महाराष्ट्राला एकदाच सांग. हे मी थेट त्याला या निमित्ताने सांगेन. पण हे ह्याचं काही नवीन नाही, हेही तुम्हाला सांगतो.
तर पुढचा अर्थसंकल्प मला मांडायचा आहे. राऊतांनी मिश्किल प्रतिक्रिया दिलेली आहे. देशाचा अर्थसंकल्प मांडायचा आहे, कळलं का बघा तुम्ही, असं म्हणत संजय राऊतांनी टोला लगावलाय.
पुढच्या <laughs> पुढचा अमेरिकेचा राष्ट्रपती पण मीच आहे आणि त्या बॅग्या बॅगेमध्ये नेमकं काय आहे बघायला पाहिजे होतं. कदाचित गांजा विंजा फुकण्याचे काही विषय ठेवले असतील, कारण त्याशिवाय असा माणूस बोलू शकत नाही.
नाईन्टीच्या काही दोन तीन बॉटल ठेवल्या असतील त्या काळ्या बॅगेत.
बहन के टक्के, तुम तो जीनियस हो, जीनियस.
तेव्हा त्या माणसाचं नाव घेऊन त्याचं एकही भाकीत खरं ठरत नाही. याच्या रिझल्टच्या अगोदर म्हणते उद्या सरकार जाणार, सोळा आमदार निलंबित होणार. काय झालं? तुम्ही पत्रकार आहे ना, बौद्धिक, वैचारिक, अभ्यासू आणि जे ते सद्विवेक बुद्धी ठीक आहे अशा पत्रकाराचं, संपादकाचं ऐकावं आणि प्रश्न विचारावं. हा माणूस डिप्रेशनमध्ये गेलेला आहे. हां, मराठीत त्याला वेडसर म्हणतात. अजून शब्द आहे तर मी देईन, अजून माझ्याकडे तीन शब्द आहेत.
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग लगा.
नातवावर काय बोललेला आहात? त्या बिचाऱ्याने अजून जग पण बघितलेलं नाही. त्याच्या नातवाचा उल्लेख करून तुम्ही वैयक्तिक टीका करतात. आता तुमच्यावर बोललं, तुमच्यावर बोललं तर तुम्हाला एवढं झोलतंय बुडाखाली, पण तुम्ही काय आमच्या हा काही बोलत बसलात तर आम्ही गप्प बसणार नाही.
Violence, violence, violence. I don't like it. I avoid. But violence likes me. I can't avoid.
पहिलं तुमच्या त्या शकुनी मामाला सांगा, तुझ्या सकाळचा दहा वाजताचा थोबाड बंद कर, मुद्द्यावर बोल, खोटे नाटे आरोप करायचे नाही, वैयक्तिक टीका करायची नाही. नाहीतर पाच पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला एवढी आग लागली आहे, माझ्या अजून पत्रकार परिषद होत राहिल्या तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरणं अवघड होऊन जाईल.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है.
आणि संजय राऊत फार घाबरलेला माणूस आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हातभर फाटल्यानंतर चेहरा कसा होतो तसा चेहरा कालपासून एरंडेल घेतल्यासारखा झालेला आहे. सतत जुलाब होत आहेत असे चेहऱ्यावरून दिसतंय.
एक ना दिवस मी उद्धव ठाकरेंना भेटणार. कशासाठी माहितीये ना, मी खासदार झाल्यानंतर माझ्या बाजूला संजय राऊत राज्यसभेत येऊन बसायचा आणि उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे बद्दल जे काय सांगायचं ना ते मी उद्धव ठाकरेला आता भेटून सांगणार आहे. चपलाने नाही मारलं उद्धवने आणि रश्मीने तर मला विचारा.
उफ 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 उफ.
Off off.
हा SHIVSENA वाढवणारा नाही, संपवणारा आहे. हा मातोश्रीचा मातोश्रीला सुरुंग लावणारा आहे, विष आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तो ज्याच्यावर अंगावर हात टाकेल खांद्यावर, तो खांदा गळलाच समजा.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है.
असा हा विषारी प्राणी आहे. त्यामुळे मला परत संजय राऊत बद्दल विचारू नका. पण एक ना एक दिवस प्रोटेक्शन सोडून मी संजय राऊतच्या समोर जाणार जाणार. त्यांनी मलाही करून माझा इतिहास आहे ना, SHIVSENA घडवण्यामध्ये आहे, SHIVSENA संपवण्यामध्ये नाही आहे.
हम करते हैं प्रबंध, आप चिंता मत करिए.
ते राज्यसभेचे खासदार आहेत असं मला वाटतं. त्यांच्याकडे असा कुठला पुरावा असेल तर त्यांनी तक्रार करायला पाहिजे होती, ऑफिशियल इलेक्शन कमिशनला गेली पाहिजे होती. पण त्यांनी का केली नाही मग? जर तुम्हाला वाटतं की हे कुठेतरी क्राईम होतोय तर त्याची रिपोर्टिंग केली पाहिजे तुम्ही. मग तुम्ही का थांबवलीत, का केलीत नाही? बघा कसं आहे, संजय राऊत आहे ना, एका पिसाळलेल्या कुत्र्यासारखं आहे. ते काय कुठेही त्याला काही हातपाय नसतात त्याच्या बोलायला. आणि खरं तर हा आमच्या कोकणी जनतेचा अपमान आहे.
बात तो सही है. <laughs> दौड़ा.
म्हणजे तुला काय वाटतं, तुझ्यासारखे सगळे विकाऊ आहेत की काय?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
खरं तर तू कोकणी जनतेची माफी मागितली पाहिजे. हा आरोप करायच्या अगोदर कसलाही पुरावा नसताना तू आमच्या कोकणी जनतेचा अपमान कसा केला, त्याच्यासाठी हा माफी मागणार आहे का? खरं तर त्यांनी माफी मागितली पाहिजे. आणि त्याच्या पलीकडे तुम्हाला जाऊन सांगतो, म्हणजे जिथे आम्ही निवडून आलो तिथे पैसे देऊन आलो, जिथे ह्यांचे निवडून आले ते ह्यांची थोबाडं बघून आलेत का? संजय राऊत काही बोलत बसणार आणि आम्ही त्याची उत्तरं द्यायची का? मला एक सांगा, त्याच्या कधीतरी बोलायला कुठल्याही वार्तेला कधीतरी हातपाय असतील का?
गजब बेइज्जती है.
म्हणून त्याच्याकडे असा कुठला पुरावा असेल तर त्यांनी इलेक्शन कमिशनला जाऊन द्यावा, मग आम्ही बघू काय उत्तर द्यायचं. जर तरला हवेत गोळीबार कोण करत असेल, हवेत कोण वार करत असेल तर मी त्याचा जबाबदार नाही ना, किंवा कोणच जबाबदार नाही. त्यांनी तसे पुरावे उभे केले पाहिजे.
या आरोपाच्या विरोधात साहेब तुम्ही तक्रार.
मी पहिलं बघतो त्यांनी नेमके आरोप काय केलेत, वकिलांबरोबर एकदा ॲडवाईस घेतो आणि मग गरज पडली तर त्याच्यावर ॲक्शन घेऊ.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
पृथ्वी तलावरील हा एकमेव राजकारणी असेल ज्याला अहोरात्र शिव्या बसतात. संजय राऊत हे नाव जरी घेतलं तरी अनेकांचा दिवस खराब जातो असं अनेक जण कमेंटमध्ये सांगतात. या माणसाचं तोंड बघितलं की आमचा एक दिवस काय अख्खा आठवडा देखील खराब होतो असे देखील काही जण कमेंटमधून सांगतात. संजय राऊत यांचे उपद्व्याप खरं तर आहेच तसे, परंतु संजय राऊत यांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर देणारे देखील काही जण आहेत. त्यापैकीच एक म्हणजे नारायण राणे आणि त्यांची दोन्ही मुले निलेश राणे आणि नितेश राणे. निलेश राणे यांचं म्हणणं असं आहे की कोकणवासियांवर संजय राऊत यांनी पैसे खाऊन मतदान केल्याचा जो आरोप केलेला आहे त्या विरोधात निलेश राणे कोर्टामध्ये जाण्याची सुद्धा खूप दाट शक्यता आहे. निलेश राणे कोकणवासियांच्या वतीने संजय राऊत यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा करू शकतात आणि असा दावा जर झाला तर संजय राऊत यांना आपल्या हयातीत भ्रष्टाचाराने मिळवलेली सगळी संपत्ती विकावी लागेल आणि दंड भरावा लागेल. नारायण राणे यांचं तर म्हणणं आहे की संजय राऊत यांनी त्यांच्याकडे रश्मी ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत अशी काही बडबड केलेली आहे ती जर उद्धव ठाकरे यांना समजली तर रश्मी ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघे मिळून संजय राऊत यांना चपलेने बडवतील. रश्मी ठाकरे यांचं माहीत नाही, मात्र उद्धव ठाकरे असं अजिबातच करणार नाहीत, कारण उद्धव ठाकरे यांना चांगलंच माहीत आहे की संजय राऊत आपल्यापासून जर दूर गेला, हा माणूस जर आपल्यापासून वेगळा झाला तर हा आपली गुपितं माध्यमांसमोर अत्यंत बेशरमपणे सांगायला मागे पुढे बघणार नाही. त्यामुळे संजय राऊतला उद्धव ठाकरे इतकं सहजासहजी दूर करणं अशक्य आहे. मित्रांनो, राजकारणामध्ये सर्वात जास्त बदनाम असलेला आणि सर्वात जास्त लोकांचे शिव्याशाप खाणारा माणूस अशी ख्याती असलेले संजय राऊत यांची सगळ्यात जास्त शिव्या खाल्ल्या म्हणून गिनीज बुकामध्ये सुद्धा लवकरच नोंद होऊ शकते. संजय राऊत यांच्या या नव्या अचीवमेंटसाठी आपण सुद्धा हातभार लावूया. तेव्हा कमेंटमधून संजय राऊत यांच्यासाठी दोन शब्द नक्की लिहा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी आतुर झालेला आहे. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे सर्व व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. संजय राऊत, उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी या सगळ्यांकडून जो खोटा प्रचार सुरू आहे, जो खोटा नरेटिव्ह सेट करणं सुरू आहे, त्याला उघडं पाडण्याचं काम, उघडं पाडण्याची मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे आणि हे कार्य करण्यासाठी आम्हाला तुमच्या मदतीची, तुमच्या सहकार्याची, तुमच्या पाठिंब्याची, आशीर्वादाची नितांत गरज आहे. तेव्हा आमच्या या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि हे व्हिडिओ आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर देखील करा. मित्रांनो, संजय राऊतांचा घोर अपमान या आजच्या व्हिडिओवर तुम्हाला काही जर बोलायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.